नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. म्हणून संतांनी उपदेश केला तरच त्यांच्याकडे जावे असं नाही आहे. सदा संतोनुगंतव्या यद्यपि उपदिशंती न. वस्तुतः संतांच्या परिधीमध्ये असणारे कणच भिन्न असतात आणि ज्या ठिकाणी प्राचीन संतांच्या समाधी असते त्या ठिकाणी तर त्या प्रकारचे वलय कायम असते. म्हणून आळंदीचे महत्त्व आहे. माऊलींची स्पंदने तिथे आहेत, त्या स्थानाचे महत्त्व कमी होऊ शकत नाही. व्यक्तीचे महात्म्य कधी कमी होऊ शकत नाही, कारण ते सर्व विद्युत कण त्या ठिकाणी भारान्वित असतात. चुंबकीय क्षेत्रामध्ये गेल्यावर ज्याप्रमाणे आपोआप परिणाम होतो त्या प्रकारचा हा परिणाम आहे. सत्संगतीचा हा लाभ कॅसेटमधून अथवा पुस्तकांमधून मिळत नाही. दुसरा भक्तीचा प्रकार सांगतात, भगवंताची गोड कथा ऐकत राहणे, भगवंताच्या कथेविषयी प्रेम निर्माण होणे. भगवंताची कथा नुसती ऐकू नका, कथा हा भावांचा रसप्रवाह आहे. त्या रसप्रवाहासोबत जरा पोहत चला, थोडं वाहत चला. भगवंताची गोड कथा ऐकताना आपल्या मनाला जरा शिथिल सोडायला हवं. भगवत कथा श्रवणाचे महात्म्य आपण यापूर्वी पाहिलेलं आहे. भक्तीचा तिसरा प्रकार प्रभू सांगतात, सद्गुरूंची सेवा. आपण गुरूंच्याकडे जातानाही गुरूंचे गुरु होऊन जातो. आपलं मडकं कधीच भरण्यासारखं राहत नाही, कारण ते मुळातच अहंकाराच्या वाऱ्याने इतकं भरलंय की जगात सर्वात मोठे असा किंवा सद्गुरूंच्या पुढे जाऊन अत्यंत छोटे बना. त्यांनी माझा सन्मान केला पाहिजे, त्यांनी असं म्हटलं पाहिजे, त्यांनी तसं म्हटलं पाहिजे, मला VIP treatment दिली पाहिजे, अशी कल्पना करणे शुद्ध वेडेपण आहे. सद्गुरूंच्याकडे जाताना मी त्यांच्या चरणाच्या धुळीचा कण आहे अशी आपली भावना असावी. ज्ञानेश्वर माऊली म्हणते, येथ व्युत्पत्ती अवघी विसरीजे, थोरपणा परासांडीजे, जगा धाकुटे होईजे, तै जवळीक माझी. परमेश्वराजवळ जर पोचायचे असेल तर लहान व्हा. जीवनात दुसरा सद्गुण येवो या न येवो, एकदा लीनता अंगीकृत करा. मोठेपणाचा हा डगला टाकून द्या. मोठ्यांना देव कधी भेटत नाही. जगी थोर ते चोर होऊन गेले असे समर्थ म्हणतात. म्हणून सगळ्या संतांनी सांगितले, छोटे व्हा. तुकोबा रायांना देवाने विचारले, तुला काय हवे आहे? तुकोबा म्हणतात, लहानपण देगा देवा मुंगी साखरे चरावा. देवा मला लहान करून टाक. देवाला लहान मुलं फार प्रिय असतात, पण माणसाला स्वतःचे मोठेपण मिरवावेसे वाटते. तुम्हाला लोकांपुढे मोठे व्हायचे आहे की देवाच्या पुढे मोठे व्हायचे आहे? परमेश्वराला मी प्रिय व्हावे अशी इच्छा आहे की लोकांनी मला मोठे म्हणावे ही इच्छा आहे, हे एकदा ठरवून घ्या. लोकांनी मला मोठे म्हणावे असं वाटत असेल तर तो मार्ग वेगळा आहे, आणि मी देवाला प्रिय व्हावे असे वाटत असेल तर तो मार्ग निराळा आहे. स्वकीर्ती कानी नायकावी, पूज्यता डोळा न देखावी. काय सुंदर वर्णन माऊलींनी करून ठेवलंय. जगात सगळीकडे मोठे असावे, पण एक ठिकाण मी या जगात असं ठेवावं की त्या ठिकाणी मी छोटा आहे.
त्याला जीवनाचा अर्थ कळेल. आपणास आपल्या नम्रतेचा अहंकार नसावा. नम्रता सहजपणे यावी, अहंता सहजपणे गळावी. मी पण ज्याचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो. चौथी भक्ती सांगितली आहे भगवंताचा गुणानुवाद. भगवंतांचे कापट्यरहित, दंभरहित अथवा अपेक्षारहित संकीर्तन. भगवंतांच्या कुठल्या तरी मंत्राचा अत्यंत विश्वासाने रोज जप करावा. संकीर्तन मोठ्याने करावे, पण जप मनात व्हावा आणि विश्वासाने व्हावा ही पाचवी भक्ती. आणि थोडा स्वतःवरती संयम ठेवावा, रात्रंदिवस धावपळ नसावी. युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु असे गीतेतही म्हटले. आपल्या देहाला किती ताण द्यावा याला सुद्धा मर्यादा आहे, नाहीतर दीर्घकाळ साधन करता येणार नाही. साधकाचा सदाचार कधी सुटता कामा नये. एक खूणगाठ मनाशी पक्की बांधा. साधनेचा सगळा पाया सदाचार आहे. सदाचाराशी तडजोड करून कुठेही साधन होत नसते. म्हणून योगाच्या 8 अंगांमध्ये यम आणि नियम यांना सार्वभौमा महाव्रतम म्हटले. प्रत्येक भूमिकेवरती त्यांची आवश्यकता आहे. एक अवस्था अशी येते की आसनांची आवश्यकता वाटतच नाही. एक अवस्था अशी येते प्राणायामाची आवश्यकता नाही. शेवटी ध्यान आणि समाधी यांची देखील आवश्यकता राहत नाही. पण यम आणि नियम, अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह यांची आवश्यकता नाही अशी योगामध्ये स्थितीच नाही. कशाचं महत्त्व जास्त आहे हे लक्षात घ्या. म्हणून अन्य सर्व भूमिकांपेक्षा सदाचार अत्यंत आवश्यक आहे. सर्वत्र भगवंत पाहणे हा साधकाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा गुण आहे. आपल्या देवाला कृपा करून आपल्या देवघरात कोंडून ठेवू नका. पूजा करताना आपल्या देवात सगळं विश्व बघावं, पण पूजा करून देवघराच्या बाहेर आल्यावर आपला देव सगळ्या जगात बघावा. गीतेत भगवंत म्हणतात, यो माम पश्यति सर्वत्र सर्वंच मयि पश्यति. तसेच साधकाने आपल्या जीवनामध्ये संतांचे महत्त्व ओळखावे. प्रसंगी भगवंतापेक्षाही संतांना अधिक महत्त्व द्यावे. देवाची सेवा करणं सोपं असतं, संतांची सेवा करणं कठीण आहे. खरी गोष्ट अशी आहे की भगवंताला पूजेची, सेवेची आवश्यकताच नसते. आपण नैवेद्य अर्पण केला नाही तरी देव काही उपाशी राहत नाही. संत उपाशी राहू शकतात. देवाला काहीच आवड निवड नसते. आपण आपल्या आवडीचा पदार्थ करतो आणि देवाला नैवेद्य दाखवतो. देवाची आवड काय आहे हा विचार आपण करीतही नाही. शिवाय देवाला तक्रार करायची सोयही नाही. तिखट जास्त झालं, मीठ कमी झालं, साखर बरीच कमी आहे हे देव काही सांगत नाही. संत हे सगळं सांगणार. देवाची पूजा आपण आपल्या सवडीनुसार करतो. कधी पहाटे 5 वाजता, तर कधी सकाळी 6 वाजता, तर कधी उशिरा उठल्यानंतर 9 वाजता. देवाची सेवा आपल्या मर्जीनुसार चालते, त्यामुळे सगळं सोपं आहे. संतसेवा कठीण असली तरी जास्त प्रभावी आहे. समर्थांचे एक वचन आहे, ते जरा विवेकाने लक्षात ठेवा. सद्गुरुहून देव मोठा, जयास वाटे तो करंटा.
संतांचे महत्त्व वाढवणे हा प्रभूंचा स्वभाव आहे, म्हणून ते शबरीला सांगतात. आठवा, साधकाने यथालाभ संतोष बाळगावा. आपल्याला जे मिळाले त्यामध्ये समाधान मानण्याची वृत्ती आपण बाळगली पाहिजे. आपल्याला भगवंताने काय दिले इकडे लक्ष देण्यापेक्षा आपल्याला काय मिळालं नाही इकडे लक्ष देतो आणि त्याकरता मनुष्य चरफडत असतो. रात्रंदिवस त्याचाच विचार करतो. इतरांकडे काय काय आहे आणि माझ्याकडे काय काय नाही याचा विचार करून आपण देवाकडे तक्रार करतो, देवाबद्दल तक्रार करतो. संतुष्टो येन केनचित असं भगवंत गीतेत म्हणतात. मनुष्याने प्रयत्नवादी असावे. प्रयत्नाच्या साह्याने इहलोकातल्या गोष्टी अवश्य संपादित कराव्या, पण जेव्हा जे उपलब्ध होईल ते मला पुरेसे आहे अशा प्रकारचा भाव त्या त्या दिवशी असावा. भक्ताने दुसऱ्याचे दोष बघण्याची वृत्ती आपल्या अंतःकरणातून काढून टाकावी. आपल्याला दोष फार दिसतात, तेवढ्याच करता सारखे आपण तत्परतेने बसलो असतो. जोपर्यंत दुसऱ्याचे दोष बघण्याची वृत्ती आपल्या अंतःकरणात आहे तोपर्यंत आपली परमार्थाकडे जाणारी वाटचाल शून्य आहे. दोषही बघू नका, गुणही बघू नका. खरी गोष्ट ही आहे की दुसऱ्याकडे बघूच नका. बघायचे असतील तर गुण बघा. काहीच न बघणे सर्वात चांगले, पण बघायचे तर गुण पहा, दोष मुळीच बघू नका. लोकांच्या गुणदोषांचा विचार करायचा असेल तर परमार्थ विसरून जा, कारण परमार्थ या शब्दाचा अर्थच अंतरंगाकडे वळणे असा आहे. पहावे आपणासी आपण हे साधायचे आहे. आणि हा जर रात्रंदिवस दुसऱ्याकडे बघत असेल तर परमार्थ कसा करणार? अनेक श्रेष्ठ संतांनी लोकांच्या स्तुतीकडे निंदेकडे लक्षच दिले नाही. तिकडे लक्ष द्यायला वेळ जर असेल तर तुम्ही पारमार्थिकच नाही. ही सरळ कसोटी आहे. आपल्याला आपलं उरकायला वेळ नाही, आपले जीवन तेवढ्याकरता पुरेसे नाही. असे असताना कुठे याला सुधारा आणि त्याला सुधारा. लोकोद्धाराचा विचार सिद्धांनी आणि संतांनी करावा, साधकाने करू नये. साधकाने आत्मोद्धाराचा विचार करावा. म्हणून भगवान शंकराचार्य म्हणाले, जनकृपा नैष्ठुर्यम उत्सृज्यताम. लोकांचे वॉशिंग मशीन बनण्याची सेवा तुम्ही करू नका. साधकाला ते मारक आहे. स्वप्नातही परदोष बघू नका असं गोस्वामी सांगतात. नववं, शेवटी शबरीला भगवान म्हणतात सर्वांशी सारखं सरळपणाने वागावं. यासंबंधी एक गोष्ट समजून घ्या. आपण कधीकधी प्रेम या शब्दाचा उच्चार करतो. एकतर कुणावरच प्रेम करू नका आणि नाही तर करायचे असेल तर सर्वांवर करा, तरच साधन होईल. एखाद्या ठिकाणी तुम्ही प्रेम प्रगाढ केले त्यातून साधनेची हानी होईल. संतांचे प्रेम आध्यात्मिक होते, कारण ते सर्वांशी होते. हे समजायला जरा कठीण आहे. जीवनात यायला तर फार फार कठीण.
आता ऐकून ठेवा, पुढे 5-10 वर्षांनी कळेल तेव्हा उपयोग होईल. रात्रंदिवस भगवंताचा विश्वास अंतःकरणात जागृत पाहिजे आणि म्हणून कुठल्याही प्रकारचं दैन्य जीवनात येता कामा नये. आपल्याला जर कुणी मदत केली अथवा आपल्याकरता कुणी काही केलं तर सर्वांच्या रूपाने तो परमात्मा मला सहाय्य करतोय. शेवटी तो प्रभू माझा आहे. मला जे मिळाले ते प्रभूने दिले, ही वृत्ती आपल्या अंगी बांधली पाहिजे. माझे जे गेले ते भगवंतानी नेले असा विचार जीवनात आला की सर्वांवरच प्रेम आणि सर्वांपासून अनासक्ती या दोन्ही गोष्टी साध्य होतात. सर्वांशी सारखी ओळख असणे म्हणजे फेसलेस आयडेंटिटी. माणसं दिसतच नाही, सगळीकडे फक्त भगवंतच दिसतो. ही है सर्वत्र व्याप्त हरी, तुझमें यह सारा संसार, इसी भावना से अंतरभर मिलू सभी से तुझे निहार. प्रतिपल निज इंद्रिय समूह में से जो कुछ भी करूँ आचार, केवल तुझे रिझाने को बस तेरा ही व्यवहार करूँ. सगळ्या जगाकडून भिक्षा घेऊन मी कोणाचा मिंधा नाही अशी भूमिका हवी. म्हणून उत्तम साधकाने कधी एकाश्रयी होऊ नये असे शास्त्रकार म्हणतात. खरे म्हणजे सगळेजण भगवंताश्रयीच असतात, पण कच्च्या साधकाची दृष्टी एवढी पक्की झालेली नसते. शेवटी बोलता बोलता भगवंत म्हणतात, शबरी, भक्तीमध्ये या सगळ्या 9 प्रकारांची आवश्यकता नसते. या 9 प्रकारांपैकी एका प्रकारची भक्ती जीवनात दृढ झाली तर तो भक्त मला अतिशय प्रिय होतो. शबरी, भक्तीच्या या 9 पायऱ्या नाहीत, 9 प्रकार आहेत. यातील एक कुठलाही एक प्रकार माणसाला पूर्णत्वाला पोचवणार आहे. या नवविधा भक्तींच्या शेवटी भगवंत शबरीला म्हणतात, शबरी, तुझ्यामध्ये हे 9च्या 9 प्रकार पूर्णपणे भरलेले आहेत. भगवंताने गायलेले शबरी स्तोत्र. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.